नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे पुत्रदा एकादशी. बघा, पुत्रदा एकादशी वर्षातून फक्त दोनदाच येत असते आणि आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी एवढंच महत्त्व पुत्रदा एकादशीला देखील आहे. कारण या दिवशी आपण अपत्यप्राप्तीसाठी अर्थात संतान प्राप्तीसाठी, आपल्या आयुष्यामधील विविध समस्यांसाठी किंवा भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होण्यासाठी काही विशेष उपाय आणि सेवा देखील करत असतो. त्यामुळे उद्याच्या महत्त्वपूर्ण दिवशी आपल्याला कोणत्या अशा विशेष सेवा करायची आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, प्रत्येक एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. आपल्या घरामध्ये जर बाळकृष्णाची किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर उद्याच्या दिवशीची सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे त्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही स्वतःही करू शकता किंवा आपल्या लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून देखील तुम्ही हा अभिषेक करून घेतला तर अतिशय उत्तम. तुम्ही अभिषेक दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने करू शकता. अभिषेक करत असताना पुरुष सूक्त जे आहे, पुरुष सूक्त म्हणून आपल्याला हा अभिषेक करू करायचा असतो. एक वेळा म्हणा किंवा तीन वेळा म्हणा किंवा शक्य असेल तर अकरा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. पुरुष सूक्त तुम्हाला येत नसेल तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत जर तुम्ही उद्याच्या दिवशी मूर्तीला अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतं. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीपत्रांना देखील विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी आपण एक किंवा एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र भगवान विष्णूंना जरूर अर्पण करावे. आणि एकादशीच्या दिवशी अर्पण करण्यासाठी तुळशीपत्र आदल्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तोडून ठेवले तर अतिशय उत्तम, कारण एकादशीच्या दिवशी तुळस शक्यतो तोडू नये. ही तर झाली एक सेवा. ही सेवा आपण उद्याच्या दिवशी आंघोळीच्या नंतर म्हणजे सकाळी सकाळीच ही सेवा केली तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर बघा, एकादशीच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र या ग्रंथ ग्रंथाचं किंवा या स्तोत्राचं पठण करणे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे खूप दिव्य आणि विशेष फलदायी असं हे स्तोत्र आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी या स्तोत्राचं पठण आपण आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर श्री विष्णू सहस्त्रनामावली जी आहे त्याचं पठण देखील आपण उद्याच्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम. आपल्याकडे जर भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा संयुक्त फोटो असेल किंवा विठ्ठलाचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या मूर्तीची देखील आपण पंचोपचार पूजा करायला पाहिजे. त्याचबरोबर फोटोची देखील पूजा केली तर अतिशय उत्तम. त्यानंतरची उद्याच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करणे. आपल्याला कितीही पितृदोष असेल, अर्थात प्रखर पितृदोष असेल किंवा कितीही आयु आपल्या आयुष्यामध्ये समस्या संकटं असतील तर सगळ्यांचं निवारण या एका ग्रंथाच्या पारायणाने होत असते. अतिशय दिव्य आणि खूप प्रभावशाली असा हा ग्रंथ आहे ज्याचं पारायण आपण प्रत्येक एकादशीला आवर्जून करायला पाहिजे. प्रत्येक एकादशीला नाही जमलं तरी अशा काही विशेष एकादशी असतात त्या दिवशी आपण याचं जर पारायण केलं तर त्याचं विशेष फळ हे आपल्याला मिळत असतं. बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी, त्यामुळे संतान प्राप्तीसाठी आपण काही विशेष सेवा देखील करू शकता. त्या म्हणजे उद्याच्या दिवशी आपण संतान गोपाल मंत्र जो आहे त्या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करू शकता किंवा संतान गोपाल स्तोत्र आहे त्या स्तोत्राचा आपण अभिषेक करू शकता. आपल्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपण संतान गोपाळ मंत्र आणि स्तोत्राचा अभिषेक अभिषेक करून ते तीर्थ ज्यांना संतानप्राप्ती हवी आहे त्या पती पत्नीने घेतलं तर अतिशय उत्तम. बघा, हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुळस पूजनाला देखील खूप महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा हा लावायचा आहे. बघा, दिवा रोज लावायचा असतो, पण एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळस पूजन करून तुळशीजवळ दिवा हा लावायचा असतो. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील आपण उद्याच्या दिवशी आवर्जून करू शकता. तुम्ही मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता किंवा मग संस्कृतमध्ये वाचलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम असेल किंवा भागवत ग्रंथ असेल त्यांचं पारायण हे विशेष फलदायी ठरतं, अर्थात पुत्रदा एकादशीच्या दिवशी. तुम्हाला जर यापैकी काहीही शक्य नसेल तर भगवान श्री विष्णूंचा जो मंत्र तुम्हाला येतोय त्या मंत्राचा जप तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या अगदी साध्या आणि सोप्या मंत्राचा जप जर तुम्ही दिवसभरातून केला तर अतिशय उत्तम. आणि संतान प्राप्तीसाठी संतान गोपाल मंत्र आणि स्तोत्राचं पठण उद्याच्या दिवशी विशेष फलदायी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या दिवशीचा उपवास जरूर करायला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.